अद्वैत हा जुन्या वस्तूंचा संग्रह करणारा एक तरुण होता. पुण्यातील एका जुन्या वाड्याचा लिलाव सुरू असताना त्याला एक लाकडी खोका मिळाला. त्या खोक्यात एक अत्यंत जुना, पितळी नॉब असलेला फिप्स कंपनीचा रेडिओ होता. रेडिओवर धूळ साचली होती, पण त्याचं डिझाईन असं होतं की जणू तो एका मानवी सांगाड्यासारखा दिसत होता. अद्वैतने तो घरी आणला. रात्रीचे दोन वाजले होते. अद्वैतने तो रेडिओ साफ केला आणि चालू करण्याचा प्रयत्न केला. रेडिओच्या बॅटरी संपल्या होत्या. तरीही नॉब फिरवताच रेडिओमधून खरखर असा आवाज येऊ लागला. अद्वैत थबकला. वीज नसताना आणि बॅटरी नसताना रेडिओ कसा काय चालू झाला? त्याने हळूहळू ट्युनिंग नॉब फिरवला. Ninety eight point three, one zero point zero सर्व चॅनलवर शांतता होती. पण जसा काटा झिरो पॉईंट झिरो या आकड्यावर आला, तसा रेडिओमधून एक थंड शिसारी आणणारा आवाज आला. अद्वैत, तू ऐकतोस ना? अद्वैतचे पूर्ण शरीर गार पडले. तो आवाज त्याच्या पाच वर्षापूर्वी अपघात अपघातात वारलेल्या वडिलांचा होता. त्या आवाजात वडिलांचे प्रेम होते, पण त्यात एक अमानवीय जडपणा होता. अद्वैत, खिडकी उघड. मला बाहेर खूप थंडी वाजते. तो आवाज रेडिओतून पाझरून संपूर्ण खोलीत पसरला. अद्वैतने घाबरून खिडकी उघडली, पण बाहेर कोणीच नव्हते. त्याने मागे वळून पाहिले तर रेडिओच्या काट्यावर आता रक्ताचा एक थेंब पडला होता. रेडिओवरची खरखर आता एका स्त्रीच्या रडण्याच्या आवाजात बदलली होती. अद्वैतने तो रेडिओ बंद करण्याचा प्रयत्न केला, पण नॉब फिरतच नव्हता. उलट रेडिओचा आवाज वाढतच गेला. अचानक त्याच्या घरचे दिवे मिचमिचू लागले. रेडिओच्या स्पीकरमधून आता एकामागून एक आवाज येऊ लागले. कोणीतरी ओरडत होते, कोणीतरी वाचवण्यासाठी विनवणी करत होते. जणू काही हजारो प्रेत एकाच वेळी त्या लहानशा पेटीत ओरडत होते. डेड चॅनल आता अद्वैतच्या घरातून जगाच्या पलीकडच्या जगाचा दरवाजा उघडत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतला एक धक्कादायक गोष्ट जाणवली. त्याला बोलायचे होते, पण त्याच्या तोंडातून आवाजच बाहेर येत नव्हता. त्याने आरशात पाहिले. त्याचे ओठ हलत होते, पण शब्द गायब झाले होते. त्याला आठवले की काल रात्री त्याने रेडिओवर वडिलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता. रेडिओ केवळ आवाज ऐकवत नव्हता, तर तो अद्वैतचे स्वतःचे शब्द चोरी करत होता.
त्याने ऑफिसमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कोणाशीच संवाद साधता येत नव्हता. त्याने कागदावर लिहून सांगण्याचा प्रयत्न केला, पण पेनाने लिहिलेली अक्षरे कागदावरून वाफ होऊन उडून जात होती. रेडिओ आता त्याच्या अस्तित्वाचा ताबा घेऊ लागला होता. संध्याकाळी तो घरी परतला तेव्हा रेडिओ आपोआप चालू झाला. त्यातून आता अद्वैतचा स्वतःचा आवाज बाहेर येत होता. मला वाचवा, मला या अंधारातून बाहेर काढा. अद्वैतला समजले की त्याचा आत्मा आता त्या रेडिओच्या फ्रिक्वेन्सीमध्ये हळूहळू खेचला जात आहे. अद्वैतने त्या रेडिओच्या मूळ मालकाचा शोध घेण्याचे ठरवले. जुन्या नोंदीनुसार तो रेडिओ सदानंद शास्त्री नावाच्या एका तांत्रिकाचा होता, जो मानवी आवाजांचा वापर करून प्रेतांना जिवंत करण्याचा प्रयत्न करायचा. शास्त्रींचा असा विश्वास होता की माणूस मेल्यानंतर त्याचा शेवटचा आवाज हवेत रेडिओ लहरीच्या रूपात अनंतकाळ फिरत राहतो. शास्त्रींनी असा रेडिओ बनवला होता जो त्या लहरींना पुन्हा एकत्र करून त्यांना देह देऊ शकेल. अद्वैत शास्त्रींच्या पडक्या घरी पोहोचला. तिथे शेकडो जुने रेडिओ आणि टेप रेकॉर्डर्स भिंतींना लटकवलेले होते. तिथली शांतता इतकी भयानक होती की अद्वैतच्या स्वतःच्या हृदयाचे ठोके त्याला स्पीकरमधून ऐकू येत होते. अचानक सर्व रेडिओ एकाच वेळी चालू झाले. त्यातून शास्त्रीचा आवाज आला, नवीन शब्दांचे स्वागत आहे अद्वैत. तुझे शब्द आता माझ्या संग्रहाल संग्रहालयातील सर्वात मौल्यवान दागिना असतील. शास्त्रींचा आत्मा आता एका अवाढव्य साऊंड वेव्हच्या रूपात प्रकट झाला. अद्वैतच्या भोवती असलेल्या सावल्या आता रेडिओच्या फ्रिक्वेन्सीप्रमाणे हलू लागल्या. शास्त्रींच्या आवाजात एक अघोरी शक्ती होती. माणूस मरतो, पण त्याचा आवाज अमर राहतो. मी या जगातील प्रत्येक आवाज गोळा करून एक असा महानाद तयार करणार आहे जो सृष्टीला शून्य करेल. अद्वैतने पाहिले की त्याच्या हाताची कातडी आता रेडिओच्या जाळीसारखी होत आहे. त्याच्या नसांमधून रक्त नाही तर विजेचा प्रवाह वाहत होते. तो आता एक चालता बोलता रेडिओ बनत होता. शास्त्रींनी त्याला एका मोठ्या ट्रान्समीटरला बांधले. त्यांना अद्वैतचा वापर करून संपूर्ण शहरात मृत्यूची फ्रिक्वेन्सी प्रसारित करायची होती. शास्त्रींनी अद्वैतच्या शरीराला मुख्य ट्रान्समीटरशी जोडताच संपूर्ण पुण्यातल्या इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये बिघाड सुरू झाला. लोकांच्या घरातले टीव्ही, रेडिओ आणि अगदी स्मार्टफोनवरही फक्त झिरो पॉईंट झिरो ही फ्रिक्वेन्सी दिसू लागली. अद्वैतच्या शरीरातून निळ्या रंगाचा विजेच्या लहरी बाहेर पडत होत्या. त्याला आता त्या सर्व लोकांचे शेवटचे क्षण ऐकू येत होते, जे गेल्या शंभर वर्षात या भागात मरण पावले होते.
कुणीतरी विहिरीत पडताना मारलेली किंकाळी, कोणाचा तरी अपघातातला शेवटचा श्वास, कुणीतरी हत्येवेळी केलेली विनवणी, हे सर्व आवाज अद्वैतच्या मेंदूत एकाच वेळी घुमत होते. शास्त्री अट्टहासाने हसत होते. बघ अद्वैत, हे आहे जगाचं खरं संगीत. जोपर्यंत तू तुझे शेवटचे शब्द मला देत नाही, तोपर्यंत हा छळ थांबणार नाही. अद्वैतचा चेहरा आता मानवी राहिला नव्हता. त्याचे डोळे दोन चमकणाऱ्या व्हॅक्यूम ट्यूबसारखे दिसत होते. अद्वैतला जाणवले की शास्त्री त्याचा वापर केवळ एक अँटेना म्हणून करत नाही, तर ते त्याच्या आत्म्याच्या आत्म्याला डिजिटल करत आहे. जर अद्वैत पूर्णपणे त्या फ्रिक्वेन्सीमध्ये विरघळला, तर तो कधीच मरू शकणार नाही. तो अनंत काळ त्या रेडिओ लहरींमध्ये ओरडत राहील. त्याने मनाची शक्ती एकवटली आणि आपल्या स्मृतींमधून एक असा आवाज शोधण्याचा प्रयत्न केला जो शास्त्रींना माहीत नव्हता. त्याला त्याच्या आईचे लहानपणी गायलेले अंगाई अंगाई गीत आठवले. त्याने तो सूर आपल्या मनात गुणगुणायला सुरुवात केली. जसा त्याने तो पवित्र सूर आवळला, तसा शास्त्रींच्या ट्रान्समीटरमध्ये शॉर्ट सर्किट होऊ लागलं. नाही, हा आवाज शुद्ध आहे, यात वेदना नाही. मला फक्त दुःखांचे आवाज हवे आहेत, शास्त्री ओरडले. अद्वैतच्या अंगातून निघणाऱ्या त्या निळ्या लहरी आता पांढऱ्या शुभ्र प्रकाशात बदलू लागल्या होत्या. शास्त्रींनी संतापून अद्वैतच्या गळ्याला हात घातला. त्यांच्या हाताला स्पर्श म्हणजे हजारो व्होल्टच्या विजेच्या धक विजेच्या धक्क्यासारखा होता. पण अद्वैतने आता मागे हटण्याचे नाकारले होते. त्याने ट्रान्समीटरचा मुख्य नॉब पकडला आणि तो झिरोच्या पलीकडे म्हणजे निगेटिव्ह फ्रिक्वेन्सीकडे जोरात फिरवला. एका क्षणात संपूर्ण घर हादरले. रेडिओच्या त्या सर्व जुन्या पेटींमधून रक्ताचा पाऊस पडू लागला. डेड चॅनेल आता उलट्या दिशेने काम करू लागले होते. शास्त्रींचा आत्मा आता त्या ट्रान्समीटरमध्ये खेचला जाऊ लागला. जे आवाज शास्त्रींनी आयुष्यभर गोळा केले होते, तेच आवाज आता शास्त्रींनाच ओरबाडू लागले. मला सोडा, मला या आवाजांच्या नरकातून बाहेर काढा. शास्त्रींनी शेवटची किंकाळी रेडिओच्या स्पीकरमधून बाहेर आली आणि एक प्रचंड स्फोट झाला. स्फोटानंतर अद्वैत जेव्हा शुद्धीवर आला, तेव्हा शास्त्रींचे ते पडके घर जमीनदोस्त झाले होते. सर्व रेडिओ जळून खाक झाले होते. अद्वैतच्या शरीरावरील त्या विजेच्या खुणा गेल्या होत्या, पण तो आता पूर्णपणे मुका झाला होता. त्याचे शब्द कायमचे त्या स्फोटात विरले होते. तो शांतपणे आपल्या घरी परतला. शहरातील सर्व उपकरणे आता नीट चालत होती, पण अद्वैतसाठी जग बदलले होते. त्याला आता माणसांच्या बोलण्यापेक्षा त्यांच्या मनातल्या आवाजांच्या लहरी जास्त स्पष्ट ऐकू येत होत्या. त्याला समजले की आपण वाचलो असलो तरी आपण आता या जगाचा भाग राहिलेलो नाही. तो एक जिवंत रिसिव्हर बनला होता, जो जगातील सर्व गुप्त दुःख ऐकू शकत होता.
काही महिने उलटले. अद्वैतने तो जुना रेडिओ एका निर्जन दरीत नेऊन टाकला. तो आता शांत आयुष्य जगायचा प्रयत्न करत होता. एके रात्री आपल्या लॅपटॉपवर काम करत असताना अचानक त्याचे हेडफोन्स चालू झाले. त्याने हेडफोन्स कानाला लावले नसतानाही त्याला स्पष्ट आवाज ऐकू लागला. तो आवाज अद्वैतचा स्वतःचा होता, जो त्याने पहिल्या प्रकरणात गमावला होता. अद्वैत, तुला वाटलं सगळं संपलं? मी अजूनही तुझा आवाज आहे. मी तुझा विचार आहे. मी तुझी सावली आहे. अद्वैतने भीतीने आरशात पाहिले. आरशात त्याचे प्रतिबिंब नव्हते, तर तिथे तो जुना फिप्स रेडिओ तरंगत दिसत होता. आरशाच्या आतून त्याचा स्वतःचा हात बाहेर आला आणि त्याने अद्वैतचा गळा धरला. अद्वैत आता स्वतः डेड चॅनलचा नवीन ब्रॉडकास्टर बनला होता. कथेचा शेवट असा होतो की अद्वैतच्या घरातून आता दर रात्री दोन वाजता एकच गाणं ऐकू येतं, जे गाणं अद्वैतच्या आईने गायलं होतं. पण आता त्या गाण्याचे शब्द बदलले होते. ते शब्द आता नवीन बळीचा साद घालत होते. समाप्त.